नमस्कार, मी आज हे चिकन बनवणार आहे. खास पाहुणे येणार आहेत, कंपनीवरची माणसं येणार आहेत. माझ्या मुलाला मुलगा झाला आहे, त्यासाठी पार्टी करायची आहे. त्यासाठी मी तीन किलो चिकन आणलं, अडीच किलोची चिली करणार आणि अर्ध्या किलोचा रसा करणार आहे. त्यासाठी हे सामान काय काय घालते, अडीच किलोला हे सामान घालते. हे पहिलं मीठ घालते, हे बघा. आता याच्यावर हे लिंबू पिळणार आहे. आता याच्यावर हे लसूण पेस्ट टाकणार आहे, दोन पाकिट लसूण पेस्ट टाकणार आहे. हे मॅग्नेट करून घ्यावं लागतं ना, त्यासाठी हे लसूण पेस्ट दोन पाकिट टाकलं आहे. आणि आता दही टाकणार आहे, हे वाटीभर दही लावणार आहे मी याला. आणि हा मसाला, हा एवढा मसाला लावणार आहे, मालवणी मसाला. आणि एक चमचा हळद टाकणार आहे. आणि हे आता मी सगळं मॅग्नेट करून घेणार आहे. ह्याला पण टाकायचं आहे, ते नंतर टाकते. आधी हे मॅग्नेट करून घेते, नंतर ते करते. हे चांगलं एकजीव करायचं. छानपैकी लावून घ्यायचं. हे बघा, आता छान एकत्र केलं आहे ते. हे आता अर्धा तास मी मुरायला ठेवणार आहे. सगळं मीठ मसाला व्यवस्थित लागायला पाहिजे ना, म्हणून त्यासाठी अर्धा तास मी हे झाकून ठेवणार आहे. हे पहिलं मी सगळं धुवून बिवून घेतलं होतं.
हे बघा, आता हे छानपैकी मी झाकून ठेवणार आहे. हे दोन चमचे मीठ टाकते मी. नंतर ह्याला लिंबू पिळते. बिया बिया काढून घेतले आणि त्याला हा मसाला लावते. आधी दही लावते. दही हे बघा एवढा आहे, अर्धी वाटी आहे. हे मी याला लावणार आहे. आणि हळद, हळद याला अर्धा चमचा घेणार आहे. आणि हा मसाला मालवणी मसाला हा त्याला लावणार. आणि हे आता मॅग्नेट करून ठेवणार आहे. दोन्ही चांगलं मॅग्नेट करून ठेवणार अर्धा तास. आता हे चांगलं झाकून ठेवते. चिलीसाठी लागणार हे साहित्य आहे. एक किलो कांदा कापून घेतला आहे, एक किलो टमाटा कापून घेतला आहे, अर्धा किलो शिमला मिरची आणि एक जुडी कांद्याची पात आणि ह्या चार मिरच्या मी उभ्या कापून घेतल्या आहेत. ह्या बघा अशा, ह्या फोडणीसाठी आहे. हे आता मी सगळं भाजून घेते, कांदा आणि टमाटा, आणि हे फोडणीसाठी आहे. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी हे आलं, ही लसूण, कांदा आणि हे एवढं खोबरं लागणार आहे. एक नारळ, एक नारळ मी हा आता किसून घेणार आहे. कांदा कापून घेणार आहे आणि हे लस लसूण आणि हे आलं एवढं करून घेणार आहे. आता मी कांदा, टमाटा, हे लसूण, आलं सगळं भाजून ह्याच्यात घेते. त्यासाठी हे तेल, आता त्याचा कांदा टाकते. हा चांगला लाल होईपर्यंत कांदा भाजून घेतला पाहिजे. तर आता कांदा चांगला भाजून झालाय. हा बघा लाल सर झालाय. हा बघा त्याला सोनेरी कलर आलाय. आता हा मी एका ताटात काढून घेते आणि टमाटा भाजायला घेते. आता हा टमाटा भाजायला घेतलाय. हा चांगला भाजून घेणार आहे आणि मग वाटून त्याची चांगलं बारीक करून मग फोडणीला देणार. कांदा, टमाटा, आलं आणि लसूण हे सगळे याची आता मी पेस्ट बनवते. आता मी हे फोडणीला देते. त्यासाठी हे कांदा आणि टमाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे त्याच्यासाठी एक वाटी तेल गरम झाल्यावर ही तेजपत्त्याची ताजा येते तेजपत्ता, ताज्या तेजपत्त्याची पानं टाकते, तीन पानं टाकते. हे तडतडला लवंग टाकते, दालचिनी टाकते आणि हे काळं मिरी, हे काळं मिरी हे आता कापलेले आहे. तेजपत्ता पण चांगला लाल झालाय. हा बघा. आता याच्यावर कांदा टाकते फोडणीला आणि ह्या बघा अशा कापलेल्या मिरच्या आहेत, चार मिरच्या घेतल्या आहेत, त्या मी फोडणीला टाकते. आता हे गरम झालं, आता चांगला कांदा होत आलाय. त्या मिरचीचा टेस्ट चांगला येतो म्हणून ते मिरच्या टाकल्या. आता ह्या मिरच्या कापल्या होत आल्या. आता मी याला मसाला टाकते. मालवणी चांगला मसाला हा घरगुती आहे. आम्ही खास चिलीसाठी हा मसाला बनवतो. हे झालं. आता मी शिमला मिरची टाकते.
मी त्याला ढवळून घेते. हे बघा, आता शिमला मिरची पण होत आली. आता याच्यात कांद्याची पात टाकते. हे चांगलं ढवळून घेते. हे आता झालेलं आहे चांगलं भाजून. आता हे मी एका ताटात काढून घेणार आणि नंतर चिकन फोडणीला देणार. आता त्याच टोपात मी तेल टाकते आणि चिकन फोडणीला देते. हे जरा तेल गरम झालं की मी हे जायफळाचं जे हे करून ठेवली पूड, ते कच्ची असल्यामुळे थोडा वेळ त्याच्यात टाकून जरासे भाजायला पाहिजे ना, ते एकदम कच्ची पण बरोबर नाही लागत. आता मी चिकन देते फोडणीला. आता हे चिकन मी सगळं फोडणीला देते. हे बघा, आता मी हे चांगलं एकजीव करून घेते. हे बघा, आता हे चांगलं गरम होऊन आलंय. आता मी ही सगळी ग्रेव्ही त्याच्यात ग्रेव्ही घालणार. कांदा, टमाट्याची, आलं आणि लसूणची ग्रेव्ही आहे ही. आता टाकायची असते अशी वरून. हे परतून घेते. हे ढवळलं, थोडंफार ढवळलं. आता हे याच्यात हे सगळं भाजलेलं होतं ते आतमध्ये हे फोडणीचं देते. हे सगळं भाजून ठेवलं होतं ते आता याच्यावरून घेते, टाकून हे एकजीव करते आणि मग सगळं बस. आता हे झालेलं आहे. हे सगळं ढवळून घेते. त्या मटण हे चिकनला पहिलंच आम्ही मीठ लावलं होतं ना, त्यामुळे आता हे मीठ मी वरून टाकते चवीपुरतं.
आता हे मी रशाचं घेते, रसा बनवणार आहे ना त्यासाठी. आता हे तेल टाकलं, हे तेल गरम झाल्यावर आता हा तेजपत्ता टाकणार, ही काळा मिरी, लवंग आणि दालचिनी हे टाकल्यावर तेजपत्ता चांगला तापलेला आहे, सगळं हे मटेरियल तापलेलं आहे. आता मी याच्यात कांदा टाकते. हा आता कांदा चांगला गरम झालेला आहे, तापलेला आहे. त्याच्यात आता मसाला टाकून आता याच्यात चिकन टाकणार. हे थोडं असल्या कारणाने मला एकदम टाकायला भेटलं. आता हे परतून घेतलं, झालेली आहे. ह्याला आता मी वरून कोथिंबीर टाकते. बस, हे आता चिली चांगली झालेली आहे. आता हे ठेवून देते आणि हे
शिमला मिरची मस्त लागतात.
रशाचं आता हे काळीच आहे ते वरून टाकते आणि ह्याला आता ढवळते. हे बघा आता कशी एकदम मस्त तरी आलेली आहे, छानपैकी आलेली आहे आणि अगदी छान हे बनलेली आहे चिली आहे ही एकदम फर्स्ट क्लास, म्हणजे पाहायला लागते ना म्हणून थोडा रस्सा ठेवायला लागतो त्याला. चिकन चिल्ली आणि चिकन रस्सा बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.